अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये शिर्डी, संगमनेर, श्रीरामपूर या भागात आणि अ, अहिल्यानगर शहरामध्ये या वर्षामध्ये चेन स्नॅचिंगच्या अ, बऱ्याचशा घटना घडल्या होत्या. सदर घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी सातत्याने सदर आरोपी अटक करण्यासंबंधी स्थानिक गुन्हे शाखेला आदेश दिले होते. त्याप्रमाणे पी एस आय सालगुडे आणि त्यांच्या पथकाचा सतत शोध चालू असताना आज अ, रेकॉर्डवरील गुन्हेगार सोमनाथ चोबे व अक्षय त्रिभुवन, दोघेही अ, राहणार अ, श्रीरामपूर, यांना अ, ताब्यात घेतलं आहे. त्याच्यासोबतच त्यांनी अजून त्यांचे दोन साथीदार यांना पण आपल्या पथकाने ताब्यात घेतलेलं आहे. या आरोपितांनी जिल्ह्यात केलेल्या एकूण तेरा चेन स्नॅचिंगच्या घटना या आरोपितांकडून उघडकीस आलेल्या आहेत. आरोपितांकडून एकूण पंधरा तोळे सोनं, किमती साधारण अकरा लाख शहात्तर हजार रुपयाचं हस्तगत करण्यात आलेलं आहे.